शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला फसण्याची किंवा फसवणूक होण्याची कुठलीही शक्यता इथं नाही आहे. फक्त फ आम्ही फसतो की तुम्हाला ज्या लोकांना भरपूर ते फक्त बघण्यासाठी येतात, घेण्यासाठी येत नाही, त्या लोकांना घेऊन जाण्यामध्ये आम्ही फसतो. आम्ही आमचा वेळ जे दुसरे कस्टमर्स असतात आमच्याकडे जे वेटिंगला असतात, जे लांबून येणारे असतात, त्या कस्टमरला पोस्टपोन करून जे फक्त फिरायला येणार आहेत, जे फक्त बघण्यासाठी येणार आहेत, त्यांना घ्यायचं नाही आहे. त्यांच्याकडे वेळ आहे, तो वेळ फक्त त्यांना घालवायचा आहे आणि जा-, जागा बघून यायचा. घाबरला, विश्वास नाही ठेवला. विश्वास कधी ठेवा? तुमच्या सातबाऱ्यावर ठेवा की तुमचा सातबारा येणार आहे, तुम्हाला खरेदी खत राहू शकता. बाजूला लोकवस्ती आहे, लाईट आहे, पाणी आहे, रस्ता आहे, आजूबाजूला लोक राहायला आहेत. तर इथं आपण राहण्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारचा अडथळा किंवा तुम्हाला घबराहट होणार नाही की आपण एकटे राहतो आणि खूपच लांब आहे. हायवे पासून फक्त एक ते दीड किलोमीटरच्या अंतरावर हे सोळा एकरचं भव्य दिव्य प्रोजेक्ट हे तुमच्यासाठी आपण आणि सुलभ ह्याच्यामध्ये खूप ऑफर्स आहेत. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. स्वागत आहे आपलं पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज या आपल्या रिअल इस्टेटच्या चॅनलवरती. मंडळी, दहा लाखामध्ये फक्त पुण्यापासून अगदी जवळ आपला स्वतःचा independence house one B H K असो, टू बी एच के असो, आपल्याला जेवढा बनवायचा आहे तेवढा आपण आम्ही जे तुम्हाला देतो जो कोटेशन दहा लाखामध्ये तुम्ही आपला स्वतःचा एक हजार स्क्वेअर फूटमध्ये स्वतःचा इंडिपेंडन्स हाऊस बंगला बनवू शकता. शंभर टक्के ही गोष्ट खरी आणि खरीच आहे. तर भरपूर लोकांचं हे प्रश्न असतं की दहा लाख रुपये आणायचे कुठून, एवढे दहा लाख रुपये इकट्ठा कुणाकडे जमा असणार? पण त्याची आता काळजी करण्याची गरज नाही. तुम्ही फक्त ठरवा की तुम्हाला एक गुंठा जागा घ्यायची आहे आणि त्या जागेवर आपल्याला स्वतःचं घर बनवायचं आहे. आणि ते कसं बनवू शकता तुम्ही? फक्त दहा लाखामध्ये सोप्या ई एम आय मध्ये कमी डाऊन पेमेंट करून आजच आपला नंबर तुम्ही आपल्या घरासाठी लावू शकता या आपल्या चॅनलच्या माध्यमातून. मित्रांनो, साईट व्हिजिट करण्याच्या आधी लोकांना खूप सांगावं लागतं, खूप त्यांना माहिती द्यावी लागते. आम्ही सर्व माहिती देतो, सर्व व्हिडिओ पाठवतो, डिटेल्स शेअर करतो त्यांना. जागेचे किती किलोमीटर आहे, कुठून कसं जाणार आहे आपण, काय आहे, सर्व गोष्टींची त्यांना कल्पना आपण देतो. तरी लोक हा विचार करतात की अरे खूपच लांब आहे आणि एवढ्या लांब कसं होणार, आम्हाला फसणार तर नाही, आम्हाला जागा भेटणार का?
ह्या सर्व गोष्टीच्या प्रश्नामध्ये बुकिंग करणं विसरून जातात आणि म्हणतात की आम्ही नंतर बघू, नंतर विचार करू, थोड्या दिवसांनी सांगू. काही प्रॉब्लेम नाही, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही या गोष्टीचा, पण प्रॉब्लेम हा तुम्हाला होणार आहे. आज नाही झाला तर उद्या शंभर टक्के पस्तावा होणार आहे की आपण व्हिडिओ बघितला होता, आपल्याकडे फोन नंबर होता, आपल्याकडे वेळही होता आणि आपल्याकडे पैसेही होते. जे लाख रुपये दोन लाख रुपये जे तुम्ही जमा केलेले असतील ते पैसे पण तुमच्याकडे होते, पण तुम्ही घाबरला, विश्वास नाही ठेवला. विश्वास कधी ठेवा? तुमच्या सातबाऱ्यावर ठेवा की तुमचा सातबारा येणार आहे, तुम्हाला खरेदी खत रजिस्ट्रेशन भेटणार आहे, लाईट, पाणी, रस्ता, तुमच्या प्लॉटला नेमप्लेट, चार खांब लावून तुम्हाला तुमच्या प्लॉटला भेटणार आहे, तुमची जागा, हा ताबा तुमचा तुम्हाला भेटणार आहे. त्या जागेवर तुम्ही दर आठवड्याला म्हणा, महिन्यातून, पंधरा दिवसातून आपल्या मुलाबाळांना येऊ घेऊन प्लॉट व्हिजिट करू शकता. इथं येऊन वन बी एच के बनवू शकता आणि इथं येऊन दोन दिवस तीन दिवस शंभर टक्के तुम्ही इथं राहू शकता. बाजूला लोकवस्ती आहे, लाईट आहे, पाणी आहे, रस्ता आहे, आजूबाजूला लोक राहायला आहेत. तर इथं आपण राहण्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारचा अडथळा किंवा तुम्हाला घबराहट होणार नाही की आपण एकटे राहतो आणि खूपच लांब आहे. हायवे पासून फक्त एक ते दीड किलोमीटरच्या अंतरावर हे सोळा एकरचं भव्य दिव्य प्रोजेक्ट हे तुमच्यासाठी आपण आणि सुलभ ह्याच्यामध्ये खूप ऑफर्स आहेत ज्याचा लाभ तुम्ही घेऊ शकता. पण कधी व्हिडिओ फक्त बघून जागा घेता येत नाही आणि फक्त व्हिडिओ विचार करून ते तुमच्या नावावर होत नाही. त्यासाठी तुम्हाला उठावं लागेल, तुमचा फोन उचलावा लागेल आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे सत्तर अठ्ठावन्न सहासष्ट त्रेसष्ट त्रेसष्ट या नंबरवर लगेच मिस कॉल केला तरी तुम्हाला रिप्लाय भेटेल, कॉल केला तर तुम्हाला माहिती भेटेल आणि व्हॉट्सअप मेसेज जर केला तर व्हॉट्सअपवर तुम्हाला त्या प्लॉटचे, ज्या प्लॉटचे डिटेल्स तुम्हाला हवे, यवतचे असतील किंवा पुणे नगर रोड शिक्रापूर सणसवाडीचे असतील तर ते तुम्ही मला एस एम एस करू शकता. त्या प्लॉटचे डिटेल्स म्हणजे लेआउट, फोटो, त्याचे व्हिडिओ, हायवेपासून किती लांब आहे, पुण्यापासून किती लांब आहे, या सर्व गोष्टीची माहिती आम्ही तुम्हाला ते देणार आहे. मग आता शंका कुठली राहते की स्वतःच्या डोळ्यांनी बघणे. शंका फक्त एकच राहते, कागदपत्र तुम्हाला क्लिअर भेटणार आहे, जागा भेटणार आहे, सर्व काही गोष्टी ज्या आहेत लिगली त्या सर्व काही तुम्हाला भेटणार.
मग राहणार काय? फक्त राहणार तुमची जागा बघणे आणि घेणे. तर त्यासाठी जेव्हा बी तुम्हाला साईट व्हिजिटसाठी यायचं आहे तर डोक्यामध्ये एक विचार करून या की आत्तापर्यंत आपण व्हिडिओ बघितले, आज स्वतः जाऊन बघतो जागा आणि आज मी बघितल्यानंतर हे मी बुकिंग शंभर टक्के करणार, मी शंभर टक्के जागा घेणार, शंभर टक्के मी माझा बंगला रो हाऊस पुण्याच्या जवळ आज मी त्याच्यासाठी प्रयत्न आज सुरुवात करणार. आणि आजपासून जोपर्यंत ते रजिस्ट्रेशन होत नाही किंवा त्यानंतर तुमचे हप्ते चालू होतात, आम्ही तुम्हाला सवलत देतो की तुम्ही डाऊन पेमेंट केल्यानंतर जेव्हा तुमचा सातबारा येईल त्यानंतर तुम्ही हप्ते भरायला सुरू करा. जेव्हा तुम्ही तुमचा सातबारा बघाल, जागेवर ताबा घ्याल, त्यानंतर तुम्ही तुमचा जो ई एम आय असणार आहे किंवा तुम्ही टप्प्यामध्ये देणार असाल, जसं बी काही तुम्ही पेमेंट करणार आहे ते पेमेंट तुम्ही शंभर टक्के करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला फसण्याची किंवा फसवणूक होण्याची कुठलीही शक्यता इथं नाही आहे. फक्त फ-, आम्ही फसतो की तुम्हाला ज्या लोकांना भरपूर ते फक्त बघण्यासाठी येतात, घेण्यासाठी येत नाही, त्या लोकांना घेऊन जाण्यामध्ये आम्ही फसतो. आम्ही आमचा वेळ जे दुसरे कस्टमर्स असतात आमच्याकडे जे वेटिंगला असतात, जे लांबून येणारे असतात, त्या कस्टमरला पोस्टपोन करून जे फक्त फिरायला येणार आहेत, जे फक्त बघण्यासाठी येणार आहेत, त्यांना घ्यायचं नाही आहे. त्यांच्याकडे वेळ आहे, तो वेळ फक्त त्यांना घालवायचा आहे आणि जा-, जागा बघून यायचं आहे. मित्रांनो, असं करू नका, कारण की एक तुमचं वेटिंग कोणी दुसऱ्याचा जो घेणार आहे घर, ज्याचं घर बनणार आहे, तो त्या गोष्टीला मुकला नाही पाहिजे, त्याच्या हातातून ही गोष्ट जायला नाही पाहिजे. कारण की आपण जे पैसे जमा करून ठेवतो आपल्या भविष्यासाठी, आपल्या मुलांच्या भविष्यासाठी, त्याचा वापर हा तुमचा चांगल्या जागी झाला पाहिजे. एक दिवसाचा उशीर तुमची ती रक्कम पाण्यामध्ये मिळू शकतो, कारण की पैशाला खूप वाटा असतात. पैसे इकडं पळ तिकडं पळ त्याच्या मार्गच असतो. जास्त पैसे आले आजारपणी येतं, टेन्शन येतं, ह्या सर्व गोष्टी होतात. त्यामध्ये आपण जिथं आपल्याला लावायचं आहे, जिथं आपल्याला पेरायचं आहे, त्याच्या जागी आपण ते उधळून टाकतो आणि आपण राहून जातो की आज आपण व्हिडिओ बघितला होता, आज आपण साईट व्हिजिटवर आलो आहे, तर आज शंभर टक्के तुमचा प्लॉट बुक व्हायला पाहिजे आणि झालाच पाहिजे. हीच आमची अपेक्षा असते आणि हीच आमची आकांक्षा असते की आणि आम्ही जे काम करतो तुमच्यासाठी Pune Property Views खुद का घर तो ऊंचा सर. आजचे गाव हे उद्याचे शहर आहे. मंडळी, विचार करू नका. नंबर दिलेला आहे, लगेच व्हॉट्सअप करा, एस एम एस करा, प्लॉटच्या डिटेल्स घ्या, पेपरच्या डिटेल्स घ्या आणि प्लॉट बुक करा, कारण की अशी संधी पुन्हा येणार नाही. तर भेटू आपण पुन्हा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.